मावा किंवा खवा न वापरता घरच्या घरी मऊ आणि रसरशीत रव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी काही टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रामकृष्ण हरी मंडळी. कढईमध्ये दूध गरम करायला ठेवायचे आहे. दूध उकळायला लागले की गॅस कमी करा आणि त्यात रवा हळूवार घालत सतत ढवळत राहा, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. या ठिकाणी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. जर मोठा असेल तर मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्या. मिश्रण घट्ट होऊन गोळा बनायला लागला की गॅस बंद करा आणि पाच मिनिटे झाकून ठेवून मिश्रण थोडे गरम असतानाच परातीमध्ये काढून घ्या आणि त्यामध्ये तेल किंवा तूप टाका, जेणेकरून पीठ आपल्या हाताला लागणार नाही. तूप किंवा तेल लावून झाल्यानंतर पाच सहा मिनिटे चांगले मळून घ्यायचे आहे. पीठ जितके मऊ मळाल तितके गुलाबजाम छान होतात. जर पीठ कोरडे पडले तर त्यामध्ये थोडंसं दूध कोमट करायचं आहे आणि टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. आता मळलेल्या पिठाचे लहान लहान गोळे तयार करा. गोळ्यावर कुठलाही क्रॅक्स किंवा चिरा नसाव्यात. मी ज्या पद्धतीने गोळ्याला वेगवेगळे प्रकार दिले त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे प्रकारसुद्धा देऊन वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबजाम तयार करू शकता. अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम या ठिकाणी तयार आहेत. आता पाहूया पाक कसा बनवायचा. पातेल्यामध्ये एक वाटी साखर मी या ठिकाणी टाकलेली आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी पाणी या ठिकाणी मी टाकलेलं आहे. साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत छान असं हलवत राहायचं आहे. साखर विरघळल्यानंतर पाक साधारण पाच ते सात मिनिट उकळावा. पाक जास्त घट्ट करू नका किंवा एकतारी करू नका, फक्त हाताला चिटकल इतपत करा. त्यामध्ये वेलची पूड टाकून घ्या. कढईत तेल टाकून मध्यम गरम करा. तेल खूप जास्त गरम नसावे, कारण गुलाबजाम बाहेरून लाल होतात आणि आतून कच्चेच असतात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूया आणि त्यामध्ये सर्व गुलाबजाम टाकून घेऊया. गुलाबजाम सोनेरी तपकिरी रंगावर तळून घेऊयात. नंतर त्याला काढूयात. नंतर त्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. अशा पद्धतीने दुसरेही गुलाबजाम आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत आणि त्यालाही छान असं पाकामध्ये टाकून द्यायचे आहेत. गुलाबजाम पाकात टाकताना पाक कोमट असावा. खूप गरम पाकात गुलाबजाम टाकल्यास ते फुटू शकतात किंवा मऊ पडू शकतात, त्यामुळे आपल्याला पाक थोडंसं कोमटच असला पाहिजे. अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम या ठिकाणी आपण तळून घेऊयात आणि सर्व तळून घेतल्यानंतर आपल्याला ते पाकामध्ये टाकायचे आहेत. तळलेले गरम गुलाबजाम कोमट पाकात टाकल्यानंतर कमीत कमी एक ते दोन तास पाकात तसेच राहू द्या, जेणेकरून ते आतपर्यंत रसरशीत होतील. अशा पद्धतीने या ठिकाणी आपले गुलाबजाम तयार आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरीच हॉटेलसारखे गुलाबजाम बनवू शकता, तेही मावा किंवा खवा न वापरता. आता एक्स्ट्राची झंझट नाही घ्यायची, साध्या सरळ सोप्या पद्धतीने असे गुलाबजाम बनवून घरीच खायचे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खा प्या आणि एन्जॉय करा. Thank you.